नमस्कार मित्रांनो, पाहू शकता विटाचा कोबा कसं करतात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि विटाचा कोबा का केला जातो, जी पावसाळ्यामध्ये जी लिकीचं प्रमाण असतं या कोब्यामध्ये आपल्याला पूर्णपणे भरून आणि लिकेज स्टॉप होण्याचे आपल्याला पाहायला मिळतं. आणि ह्या कोब्यासाठी लागणारे मटेरियल पाहू शकता, वीट, केमिकल आणि सिमेंट आपण पाहता इथं. आणि कोबा कसा करते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतो. आता सालूला पाहू शकता मित्रांनो, इथं जी आहेत माणसाची छत्तीसगडची माणसं आहेत आणि सकाळी 7 वाजल्यापासून इथं आलेले आहेत. कैसा बनाते हैं कोबा देखते हैं इनकी भाषे में. आणि यांचं रोजचं जी हर रोज यही काम करते हैं ये. चलो देखते हैं कैसे कैसे काम करते हैं. ये देखो माल में पानी डाल रहा है. तीन चार जगह ठिकाणी आपल्याला इथं पाहायला मिळतंय ढाळ दिलेला आहे. बहुत मुस्कुराता है. आता इकडे चंपर मार लागले. चंपर जे आहे ती भिंतीपासून असं राऊंड प्रमाणे येतं. चंपर आता एक कच्च्या मालाच आहे आणि एकदम फिनिशिंग झाल्यानंतर आपण एक तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्हारा ही निकल रहा है. हाँ.